राज्य सरकारकडे पाठवून दिल्या, त्याच्यापैकी एकही नक्की झालेली नाही आणि त्याच्यावर सुद्धा निर्णय होत नाही. राज्य सरकार
ते आता बघून मी स्वतः करीर साहेब जे चीफ सेक्रेटरी यांना 5-7 वेळा फोन करून सांगितलं. त्यांनी 2-3 मीटिंग घेतलेल्या या बाबतीमध्ये, काय करावं, कसं करावं, काय असावं तिथे. आता मी म्हटलं एकदा तर काही करा, जे काय करायचं ते सुरू तर करा, साहेब मग पाहू त्याच्यामध्ये काय ॲडिशन डिलिशन काय करायचं ते नंतर करता येतील आपल्याला.
शाळेची सुद्धा घोषणा झाली होती तेव्हा भिडेवाड्यामध्ये सावित्रीबाईंचे स्मारक म्हणून शाळा जी आहे ती सुरू केली जाईल.
हो हो, पण आता त्यांचं असं म्हणणं आहे की तिथे काही अडचणी आहेत शाळा निर्माण करण्यासाठी, तिथे पार्किंगची जागा नाही आहे, तिथे आजूबाजूला जे त्यांचं म्हणणं आहे की अनेक शाळा आहेत, मग मुलं येतील का तिथे, आणि मग त्याच्यासाठी किती माळ्याची बिल्डिंग बांधावी लागेल, या सगळ्या पार्श्वभूमीवर मग तिथे कौशल्य विकास असं काही सुरू करावं का, स्मारक आणि कौशल्य विकास किंवा इतर काही गोष्टी सुरू करता येतील का, स्मारक आणि शिक्षण ह्या दोन्ही गोष्टीचा तिथे कसा मेळ बसेल याचा विचार जो आहे अनेक काही म्हणजे 2 वर्ष तरी निदान आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत. तर आता एकदाच आम्ही सांगतो की काही निर्णय घ्या, पण घ्या बुवा पुढे.
शाळेचा प्रस्ताव बारगळलाय काय याच्यावर?
सर, येत्या
सर, तुम्ही नाराज आहे अशी चर्चा कालपासून सुरू होती तुम्हाला राज्यसभा खासदारकीच्या बाबत.
काय कसं काय तुम्हाला वाटलं मी नाराज आहे ते?
चर्चा म्हणतो, मला नाही वाटत चर्चा सुरू होती.
नाही, तुम्हाला
तुम्ही सुद्धा त्यावर बोलला,
कार्यकर्त्यांमध्ये देखील असं.
चर्चा ते तुम्हीच करत असता ना.
तुम्ही पण बोलला त्याच्यावरती सर काल की मी नाराज नाही, पण इच्छा होती मला खासदार व्हायचं.
काय झालं?
इच्छा व्यक्त केला होता खासदार.
मला इच्छा आहे आणि म्हणून तर जे आहे नाशिकचे लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो. दिल्लीतून माझं तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं, म्हणून मी कामाला लागलो. आणि त्याच्यानंतर 1 महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईना, त्याचं मी म्हटलं बा आता हे बस झालं, हे ह्युमिलिएशन खूप होतं आहे, काय मी थांबून घेतो, काय कारण समोरचा जो आहे उमेदवार 1 महिन्यापासून कामाला लागलेले आहेत, कोणाला द्यायचं त्यांना द्या. आणि ते माघार घेतल्यानंतर सुद्धा 12-15 दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली, म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस त्याच्या आदल्या दिवशी. आता ह्या सगळ्याचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात.
आणखी राज्यसभा जी आहे ती शिल्लक राष्ट्रवादीच्या
नाही, पण याच्यातनं असं वाटतं की
हां,
कोट्यातली ती हवी आहे का?
पक्षातच डावललं जातंय वगैरे असं
पुढं हां
पक्षातून काही.
पक्षातच तुम्हाला
नाही, ठीक आहे. आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही, थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला. तेव्हा थांबण्याची बरं माझ्या आयुष्यामध्ये 57 वर्षाचं आयुष्य झालं माझं राजकारणात, जेवढं शिवसेनेला झालं तेवढं मला झालं. त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे, पण नाही होत आहे. काय असेल कदाचित तो दैवाचा भाग असेल, कदाचित काही कंपल्शन्स असतील पार्टीच्या.
साहेब, लोकसभा किंवा राज्यसभा.
नाही, काही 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 वेगळं वेगळं.